Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड नगरपालिकेच्या माध्यमातून बीडकरांना पाणी दिलं जातं, मात्र बीड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं लाखो लिटर पाणी रात्रभर वाया जात आहे. बीडकरांना बारा बारा पंधरा पंधरा दिवस पाणी पिण्यासाठी मिळत नाही, मात्र या ठिकाणी मध्यरात्री पाईपलाईन फुटून प्रचंड प्रमाणामध्ये पाण्याचा विवरच सुरू आहे. बीड नगरपालिकेमध्ये नव्यानेच नवनियुक्त बावन्न नगरसेवक आहेत, त्यांनी किमान बीडकरांना पाणी तरी पाजावं अशी अपेक्षा बीडकरांची आहे. मी आहे बीडच्या रेल्वे ब्रिजजवळ, अगदी बीडच्या जवळ असणारं हे जे काही ठिकाण आहे या ठिकाणामध्ये रात्रभर या ठिकाणी पाईपलाईन फुटून प्रचंड प्रमाणामध्ये पाण्याचा विवर सुरू आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर नव्यानेच जे काही नवनियुक्त नगरसेवक आहेत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून पाण्याचा उपयोग बीडकरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी होईल आणि त्यांना ज्यासाठी निवडून दिलं आहे त्याचं फलितसुद्धा होईल. मात्र बावन्न नगरसेवक आहेत आणि बीडला नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो अतिशय गंभीर उन्हाळ्यामध्ये तर होणारच आहे, मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं गेलं तर तुम्हाला मी पाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी अशा प्रकारे रात्रभर पाणी चालू आहे, मात्र इकडे एकही अधिकारी कर्मचारी फिरकला नाही. हे या ठिकाणी अशा प्रकारे जे बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. पूर्वी बीडमध्ये पंधरा पंधरा दिवस नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं, वीस वीस दिवस घरात पाणी येत नव्हतं. मात्र बीड नगरपालिका अतिशय हुशार झाली आहे. आता घरच पाण्यात आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्हा प्रशासनानं विवेक जॉन्सन आणि नगरपालिकेचे सी ओ फडसे साहेब आणि नवनिर्वाचित बावन्न नगरसेवक यांनी नीट पाहावं. हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी यासाठी म्हणतोय, घरात पाणी पंधरा पंधरा दिवस नगरपालिका सोडत नाही, दारात पाणी येत नाही, मात्र अख्खं घरच पाण्यामध्ये आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी ज्या ठिकाणी उभा आहे ही ठिकाण आहे बीडच्या रेल्वे ब्रिजजवळ. रात्रभर या ठिकाणी प्रचंड पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी येतंय पाली बिंदुसरा डॅममधनं बीडकरांना पिण्यासाठी पाणी, वापरण्यासाठी पाणी, तेच पाणी अख्खी रात्र या ठिकाणी वाया गेलंय. लाखो लिटर पाणी वायाला गेलंय. मी या ठिकाणी दाखवण्याचा नक्की तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करतो. आपण पाहू शकतो या ठिकाणचा जे काही परिसर आहे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी आलेलं पाहायला मिळतंय. हे पाणी एका जवळ असणाऱ्या शेतकऱ्याच्या घरात सुद्धा आलेलं आहे, दारात सुद्धा आलेलं आहे. पाणी कसं जात होतं हे त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्कीच, तुम्ही कुणीकडे साईडला गेलं बघितलं तरी पाणीच पाणी आहे. हा परिसर अगदी पाण्याने भरलेला आहे. जणू काही पावसाळ्यामध्ये जसं पाणी असतं त्याचप्रमाणे हा पाण्याचा विवर सुरू आहे. हा परिसर पूर्णतः भरलेला आहे आणि तुम्हाला मी जे घर दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते हेच ते घर आहे जे की रात्रभर या ठिकाणी दारामध्ये पाणी आहे. घराच्या चारी बाजूंना पाणी पाहायला मिळत आहे, कारण या ठिकाणी चारी बाजूनी पाण्यानं ह्या घराला वेढा दिला आहे आणि ह्यांचं या ठिकाणचा दैनंदिन कार्यक्रम ते आता सुरू होईल. चूल पेटली पाहायला पाहायला मिळते पाठीमागं, कारण सकाळ झाली आहे. हे पाणी रात्रभर याच ठिकाणी होतं. शासन, प्रशासन, नगरपालिका काय करतंय आणि काय भूमिका घेतंय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र दादांच्या स्वप्नांना बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी हरताळ फासू नये आणि बीडकरांना वेळेवर पाणी द्यावं एवढीच माफक अपेक्षा.
काय अकाउंटचं नाव?
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम चोवीस तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, two D echo, X ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच बीड शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड नगरपालिकेच्या माध्यमातून बीडकरांना पाणी दिलं जातं, मात्र तेच पाणी आता बिंदुसरामधून येणारं पाणी हे बीडच्या रेल्वे ब्रिजच्या खाली प्रचंड प्रमाणामध्ये रात्रभर वाहताना पाहायला मिळत आहे. यामध्ये लाखो लिटर पाणी वायाला गेलं आहे. जिल्हा प्रशासनासह नगरपालिका प्रशासनाचं याकडं दुर्लक्ष आहे. बीडकरांना पंधरा पंधरा दिवसाला पाणी मिळणारं होतं, ते किमान आठ दिवसाला तरी देण्याचं आश्वासन मागच्या काळामध्ये अनेक नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, पुढारी असतील यांनी दिलं. मात्र हेच पाणी रस्त्यावरनं येऊन ब्रिज खाली साचलं गेलं आणि तेच पाणी आता बाहेर वायर वा वा वाया जात आहे. तर लाखो लिटर पाणी वाया जात असल्यानं बीडकरांना पाणी पिण्यासाठी मिळणार नाही. मात्र याकडं जिल्हा प्रशासनासह नगरपालिका प्रशासनाचं, नगरसेवकांचं दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. बीडकरांनो, तुम्हाला हे पाणी प्यायला मिळणार होतं, मात्र तेच पाणी वायाला जात आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.